ऊन पाऊस असा एकत्र असतो आणि असं खूप छान वातावरण असतं. श्रावण महिना चालू झाला. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. अरे वा, फ्रेंडशिप बँड गोळा केले, सगळ्या मित्रांनी बांधले. काय रे?
हे आणले होते मित्रांना बांधायला.
हो, अरे वा. हे बघा, हे सुंदर अशी हिरवळ. श्रावण महिना आहे ना, खूप सुंदर असं वातावरण असतं आणि खूप छान वाटतं. हिरवं हिरवं सगळीकडे, मध्येच ऊन मध्येच पाऊस, खूप छान. सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, अन दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. वाह, काय सुंदर आहे ना. चार ओळी मला सापडल्या, तुमच्याबरोबर शेअर केल्या, खूप छान. हे बघा. आणि कालच आमची ही शेड पडली होती, या शेडचं पण काम केलं. आणि आता हे फ्रेंडशिप बँड मुलांना इतकं त्याचं अट्रॅक्शन असतं. आपल्या शाळेच्या कॉलेजच्या वयात आपण सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या अनुभवलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी पण त्यांना आनंद घेऊ देते ह्या गोष्टीचा. हे बघा, छोटी छोटी कर्दळीची रोपं किती सुंदर. आणि निसर्गाचं कसं देणं आहे बघा, श्रावण महिन्यात गणपती पूजा, सत्यनारायण पूजा हे सगळं असतं. आपल्या अंगणात आपोआप हे बघा अशी रोपं उगवतात. म्हणजे आमच्याकडे तरी दर गणपतीच्या वेळेस ही कर्दळीची रोपं उगवतात. त्याच्यामुळे मला सत्यनारायण वगैरे जरी करायचं असलं ना, बाहेरून कर्दळीची पानं काही मला विकत कधी आणावी लागत नाही. हे अशी छान कर्दळी इथे उगवते छोटी छोटी, आणि आपल्या घरचीच कर्दळ ताजी छान, तर मग अजून याच्यापेक्षा वेगळं सुख काय हो. आमच्या इथलं सिद्धेश्वर मंदिर, हरिहरेश्वर. आज सोमवार आहे, गर्दी हे बघा. आता चला आतमध्ये जाऊया. गर्दी बघा किती आहे. चला आतमध्ये जाऊया आता आपण. इकडे काढ. चला चला इकडे आतमध्ये जाऊया. हळूचा पाय सारखे. हे बघा, हे प्रसाद आहे सगळा सुंदर. हे इथे शनी महाराजांचं मंदिर.
प्रॉब्लेम आलाय, त्यामुळे थांबून घेतले. ते जायचं फिरायला भीती वाटते मला.
चला,
चांगला आहे तो म्हणजे सध्या ऑपरेशन नाही करायचं.
खूप गर्दी आणि खूपच हे आहे.
काढले पण ते काही अडचण येते.
हा हा,
स्वतःहून नका करू, याच्याने करू म्हणे. नाहीतर मी त्या वाण्याकडे जाणार होतो.
गर्दी वेळ लागेल. अथर्व, ए अथर्व, हो हो अथर्व इकडे.
चल.
अथर्व.
चल ना पुढे जायचंय. मध्ये मध्ये गर्दी खूप आहे ना,
नाही बरं का, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे.
खूप गर्दी आहे. दर्शन तर आता होणार नाही. प्रसाद वाटप करतायत. घे.
काय करायचंय आई?
नाही येईल ना आता.
हा करायचंय का?
नाही नको आता, नको. अथर्व उभा राहिला प्रसाद घ्यायला. हे बघा, तिकडे उपासाची जिलबी मिळते आणि इथे दुधाचा प्रसाद आहे.
पाहिजे काय?
ते ना पावती देणगी दे म्हणतात मंदिराला, देऊ आपण पण.
चल
तुला दूध घ्यायचं?
चल ना, ये ना.
मिळाला प्रसाद. हे बघा, दूध आणि जिलबीचा प्रसाद. इथे दुधाच्या पिशव्या, अभिषेकाला फुलं सगळं ठेवलंय विकायला.
काय काका?
एवढी ट्रॅफिक आहे श्रावणी सोमवार आणि नेमके आमच्या इथे दोन मंदिर आहेत शंकराची, महादेवाची, त्याच्यामुळे इतकी ट्रॅफिक झालेली आहे. इथे तर दर्शन झालंच नाही, पण संध्याकाळी जाऊन नक्की दर्शन घेऊ.
अरे अरे हे बुडा बच्चन चालून
हे बघा, हे बघा, एवढी ट्रॅफिक जाम आहे. बापरे, बस पण येते समोरून, एवढी ट्रॅफिक आहे. आणि आज नेमकं पाऊस पण नाही, एक तर गरम होतंय.
माझा नव्हता, माझा नव्हते का?
हा ना. हे बघा, हा आहे आता लागेल हा व्हिक्टोरिया ब्रिज आहे आमच्या इथला व्हिक्टोरिया पूल. आणि हे सुंदर नारायण मंदिर आहे, दिसतंय ना समोर. हे याचं काम चालू आहे जीर्णोद्धाराचं. हे बघा, हे काम चालू आहे. आणि आता पाण्याची पातळी आमच्या इथे नदीला वाढलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे दिसतंय सुंदर नारायण मंदिर लिहिलेलं आहे.
आता इथून
आता हे बघा, पाणी बघा खाली गंगेवर,
अरे बाप, ते बघ ना पूर.
पाण्याची पातळी किती वाढली आहे बघा. आता आज थोडं कमी झालंय पाणी,
अरे पूर पाहिला.
पाण्याची पातळी वाढली. मी तुम्हाला क्लोज तिकडून जवळून पण दाखवते. हे बघा, हा व्हिक्टोरिया पूल, खूप पाणी येतं.
इथे कोपऱ्यावर थांबलो आहे.
आम्ही पेट्रोल टाकतो.
हा, इथे इथे बाजूला तुम्ही टाकून या ना.
आता हे काका पेट्रोल टाकतील. आणि ना इथे सगळे आमच्या इथे पाण्याच्या माठाची दुकान आहेत.
थांबा थांबा, इथेच थांबा, तुम्ही टाकून या पेट्रोल. उतर
हे बघा सोमवार आहे, त्याच्या निमित्ताने हे नको अथर्व, इथे छान असं प्रसाद वाटप चाललेलं आहे पंचवटी कारंजावरच. मला म्हटलं ना 2-3 दिवस सलग पाऊस झाला, पूर्ण सांडव्यांवरून पाणी. हे बघा खूप पातळी वाढली आहे पाण्याची. 2-3 दिवस पाऊस झाला. आता मार खाशी ना, पुढे नाही जायचं. हे बघा पूर्ण पूर आलेला आहे. आणि हे बघा छोटी मुलं सगळी पाण्यात खेळतायत, कोणी गाड्या धुतंय. लोक काही सुधारणार नाही, पाण्यामध्ये घाण करणारच. हे बघा मला जवळून दाखवते आमच्या नाशिकचा पूर. पाणी वाहते.
काय पाय धू,
नाही नको नको बेटा, प्रवाह जोरात असतो, जाऊ नको.
पाय धुतो फक्त फक्त पाय.
नाही ना, नाही सांगितलं. हे बघा दिसलं
अगं गाणं धुतो.
मस्त पाणी. हे वरती हा आमचा जो आहे ना हा गाडगे महाराज पूल दिसतोय आणि इकडे सगळं पाणी आलेलं आहे बघा खाली.
काय
चला हे बघा केवढे फुलांचे वाटे लागलेले. कोण आहे इथे? केवढ्याला आहे शेवंती?
60 रुपयाला आहे, 50 आहे.
नको, चला काका पुढे बघू. हे बघा किती छान श्रावण महिन्यात फुलं. हे बघा हार. कसा दिला गुलाबाचा वाटा? फुलं वाळलेली वाटतायत काका. हे बघा, हे बघा सगळे हार फुलं. हे बघा जास्वंदीची फुलं, गुलाबाची फुलं. ती कशी दिली हो गुलाबाचं पूर्ण?
हे 200 रुपये.
हा 150 ला द्या ना.
हा नाही, 200 रुपये द्यायचे
150
अहो आजी बरोबर आहे.
ताई. मी खरं नाही, मी खरं सांगत ताई.
150 ला द्या ना आजी, 150 ला द्या ना, सगळं
200ला नाही
नाही, 150ला नाही, 200 रुपये.
घेते. जाऊ दे, फुलं महाग आहेत ना, श्रावण महिना आहे.
मग माल पाहिला का कसा आहे ते? तो का आहे का पाहा ना, तो इलेक्ट्रिक आहे बोर्डाचा माल आहे.
चांगलं. 150ला जाता का?
हा नाही, 150ला नाही.
150ला.
घेऊन जा ताई.
150 ला द्या मग मला.
नाही, हे बा, मी खरा भाव सांगितला.
150 बरोबर आहे.
रुपये द्या खरं.
चला जाऊ दे, 150 बरोबर आहे.
नाही हो ताई,
नाही हो आजी, 200 नाही माझ्याकडे एवढे.
नाही नाही बाई, 200ला.
नाही चला. हे बघा आता पुढे बघू आपण.
200 रुपये.
श्रावण महिन्यात देवाला फुलं तर पाहिजेच, त्याच्याशिवाय देवाला काही उठाव घेत नाही. पुढेच बघू काका, इथे तर काही एवढा मोठा वाटा दिसत नाहीये.
ती घातला ते
आणि ना छोटी फुलं लागतात आम्हाला देवाला, कारण
जाऊ तसंच मावशीला भेटायला.
मोठी फुलं काही आमच्या देव्हाऱ्यात मावत नाहीत. नाही, पुढेच बघू आपण.
आई जाताना,
इकडे तर काही फुलं दिसत नाही, आता पुढे बघू.
आई
इकडे बघू आता कुठले कुठले फुलं आहेत ते. चला
जाताना मावशीकडे जाऊ.
कुठं कुठं पाहिजे तिकडे नाही फुलं.
इकडे या पुलावर. हा काय बसले ना किती लोक.
ते फुलं चांगलेच आहे पण आहे ना,
हो ना, गुलाबाचे ना, पण खूप 200 रुपये म्हणते ती बाई.
कमी कर ना.
150ला घेईल मी त्याच्याकडून. ओंकार, आता आपण आलो सिद्धेश्वराच्या इकडे. नाही, कुठले हे गुप्तेश्वराचं. हे बघा आमच्या इथलं गुप्तेश्वराचं मंदिर.
आई खूप थंड वाटतं इथे.
हे बघा कसं वाटतंय बेटा, इकडे बघ. हे बघा इतकी सुंदर अशी झाडं आहेत साईडला. आमच्या इथे ना 2 शंकराची मंदिर आहेत.
शेड आहे
गुप्तेश्वराचं हे मंदिर आतमध्ये पण दाखवते तुम्हाला, खूप सुंदर आहे.
इथे, शेड आहे
इथे लोक पाठ पूजा करतात म्हणा बसून. हे बघा आतमध्ये पण जाऊ आपण, दर्शन घेऊ आता.
आणि इथे
हे बघा
काही इथे नको.
मंदिर, सुंदर मंदिर आहे. हा नंदी. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृता. हे बघा तुम्ही पण दर्शन घ्या. शंभो मज कोण तारी. आमच्या इथलं घ्या, तुम्ही पण दर्शन घ्या. सुंदर अभिषेक चाललाय. चला सुंदर अशी तुम्हाला मी तिथे दाखवलं, फुलं घेतली. ही सगळी फुलं मी एका कॉटनच्या जुन्या चादरीवर पसरवून ठेवली, कारण पावसाने थोडीशी ओलसर आहेत, फॅन खाली वाळतील. केळी आणल्या ताज्या आणि ही एवढी मोठी फुलं मला मिळाली 150 रुपयाला. 150 170 रुपये घेतले. हे सुंदर आणि एक पण पाकळी नाही, अखंड छान गुलाब आहे. हे बघा अशी फुलं मिळाली मस्त.
किती घ्या?
ते 4 द्या वाटे.
आता इथे डोक्यावर बघ
बघा सुंदर फुलं दोरा आहे.
हे असे दादा तुम्हाला आता तुम्हाला चार चार वाटे दे घेऊन टाका, टाका ते.
ढोरा ही वाऱ्याने गेला.
हे बघा किती छान फुलांचे वाटे आहेत.
द्या पिशवी.
ते 4 द्या मावशी, 4 वाटे द्या.
खूप वारं चालू आहे, थंड वारं चालू आहे.
पिशवी आहे माझ्याकडे. ओल्या पिशवीत नका टाकू ओ मावशी, ओ मावशी ओल्या पिशवीत नका ना टाकू. पिशवी आण रिक्षेतून, पिशवी आण आपली आहे माझ्याकडे. थांबा पिशवी.
अहो कसले पाच, आता चार आहे ना, आता इतक्यात नाही म्हणलं, पाच द्या ना चार.
नाही
हो आहे ना माझ्या,
तुम्ही ना म्हणजे धंदा करता का मला तेच काय कळत नाही, लक्ष नाही तुमचं मावशी. गिऱ्हाईक करून घ्यायचं पटापट.
नाही आहे पिशवी द्या.
त्या आजी बा बरं, त्या आजी नेहमी घेतो. लगेच तुम्हाला असं आहे, लगेच भाव येतो, असं होतं ते.
किती येते वाटे?
पाच वाटे म्हणते.
4च होते ना मावशी आता.
आता मी माझ्या तर नाही
4 तर बोलले ना मावशी.
ते असंच राहते ते आपण त्यांना
हा.
170 झाले ते.
बघा पाणी किती पातळी वाढली आणि ही सगळी ना पूर पाहण्यासाठी झालेली गर्दी आहे. हे बघा एवढी गर्दी पाणी बघण्यासाठी. तो जो पुढचा पूल दिसतोय ना तो रामसेतू पूल आहे. आणि हे बघा हे खाली हे जे मंदिर आहे ना मधलं ते पण याच्यामध्ये गेलंय पाण्यात.
म्हणजे
सगळी पूर बघण्याला गर्दी आहे बघा. एवढं पाणी, बापरे, पूर्ण गर्दी. पाण्याची पातळी काल जास्ती होती, आज ओसरलंय पाणी जरा. आणि खूप जास्त पूर आला तर हा जो पूल आहे ना हा पण बुडतो पाण्याखाली. हे बघा, हे बघा पाणी दिसलं.
आई, ते दुकान बघ तिथे, तेव्हा तिथे येतात.
हा इथे थोडी भाजी घेते आता, आलं घ्यायचं होतं.
100च्या 3 दिले.
हा द्या मग. हे बघा इथून थोडी भाजी घेते आता. 3 द्या ना मग. त्याच्याकडे ना सोललेला लसूण छान मिळतो. भाजी घेते आता. आता आपण श्रावण महिन्यातल्या सोमवारची माहिती बघूया. श्रावणी सोमवार हा श्रावण महिन्यातील सोमवारचा दिवस आहे. श्रावण महिन्यातील सोमवार याचे भगवान शिवाच्या पूजेसाठी विशेष महत्त्व मानले जाते. सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांचे दर्शन घेणे, व्रताचा भाग म्हणून उपवास करणे, पांढरा पोशाख परिधान करणे, दान देणे अशा स्वरूपाचे आचार या दिवशी केले जातात. 12 ज्योतिर्लिंग म्हणून मान्यता पावलेल्या मंदिरांमध्ये जाऊन सगळे भाविक दर्शन घेत असतात. ज्यांना हे शक्य नसते तेथे स्थानिक शिवमंदिरात जाऊन दीप अर्पण करणे, बेलाची पानं वाहणे, शिवामूठ अर्पण करणे असे उपचार करत असतात. आता याची कहाणी काय आहे? तर सतीचे पती पिता दक्षच्या घरी योगशक्तीने त्यांनी शरीराचा त्याग केला आणि त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला होता. देवी सतीने त्याच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरात मुलीच्या स्वरूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले आणि मग विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष म्हणजे असा महत्त्वाचा वाटायला लागला. यामुळे श्रावण महिन्यात कुमारिका व सुयोग्य वरप्राप्तीसाठी व्रत करत असतात. आता श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा कशी करायची? तर शिवलिंग किंवा भगवान शिवाच्या मूर्तीला दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, दिवा लावायचा तुपाचा आणि बेलपत्र आणि धतुऱ्याचं जे फूल असतं ते अर्पण करायचं असतं. शक्य असल्यास जवळच्या शिवमंदिराला भेट देऊन शिवलिंगाला दूध, मध आणि पाणी यांचा अभिषेक करायचा असतो, म्हणजेच पंचामृताचा अभिषेक करायचा असतो. या श्रावण महिन्यातला उपास कसा करतात? तर बरेच लोक महिनाभर सोमवारी श्रावणी सोमवारचा उपास करतात. ते संध्याकाळपर्यंत अन्न पाणी वर्ज्य करतात आणि भगवान शंकराची प्रार्थना करतात. एक भुक्त राहून म्हणजे एकदाच उपास करायचा आणि दुसऱ्या वेळेस तसंच राहायचं, म्हणजे उपास वगैरे सोडायचा असतो, पण ते लोक एकाच वेळेस उपास करतात आणि नंतर दुसऱ्या दिवसापर्यंत काही खात नाहीत आणि मग शिवशंकराला अभिषेक करतात, म्हणजेच पंचामृताचा अभिषेक करतात. आता बेलपत्र का बरं अर्पण करायचं असतं शिवलिंगाला? कारण बेलपत्रामध्ये भगवान शिवाची ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती आहे, म्हणून भक्त त्यांच्या घरी घेऊन जातात आणि देवाला अर्पण केल्यानंतर ते सेवन करतात. श्रावणात दर सोमवारी भगवान शिवाला धतुऱ्यासह बेलपत्र अर्पण करायचं असतं. आता शिवामूठ काय आहे? तर शिवामूठ व्रत हे विवाहानंतर पहिली 5 वर्ष श्रावणी सोमवारी केलं जातं. श्रावणात येणाऱ्या सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं. नवविवाहित स्त्रियांनी शिवामुठी व्रत करायचे असेल तर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फूल वाहून पूजा करायची असते. या क्रमाने धान्याच्या एक एक मूठ देवावर व्हाव्या, धान्यमूठ उभी धरून व्हावी. या मुठी वाहताना काही मंत्रसुद्धा म्हणायचे असतात. आता पहिल्या सोमवारी तांदूळ व्हायचे असतात, दुसऱ्या सोमवारी पांढरे तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचवा सोमवार असल्यास सातू अर्पित करायचं असतं. याच्या दिवशी दिवसभर उपास करायचा असतो आणि संध्याकाळी देवाला बेल वाहून उपास सोडायचा असतो. 5 वर्षानंतर या व्रताचं उद्यापन करायचं असतं. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन ह्या व्रताची समाप्ती करायची असते. याला शिवामुठेचं व्रत असं म्हणतात. अशी थोडक्यात माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला.
तू
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आज मी तुम्हाला आमच्या इथली जवळची महादेवाची मंदिरं दाखवली. वाहत्या पुराचं अर्थात गोदामाईचं दर्शन झालं. खरं तर पुराला तर ओटी भरायची गंगेची अशी पद्धत आहे, पण आज ना खूप पाणी होतं आणि मुलं बरोबर होती. मुलं बरोबर असली की पाण्याजवळ जायची भीती वाटते, कारण पटकन मुलं पुढे धावली वगैरे तर पंचायत होईल म्हणून मला ओटी काही भरता आली नाही. आपण असं लांबूनच छान दर्शन घेतलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छोटा होता, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन विषय नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. पावसाळा आहे, अर्थातच स्वतःची काळजी घ्या. बाय.
बाय.